लग्न ही दोन व्यक्तींच्या जीवनातील सर्वात सुंदर आणि महत्त्वाची गोष्ट आहे. लग्न म्हणजे सर्वांना काव्य सुचते, जसे दोन जीवांचे मधुर मिलन, दो हंसों का जोडा इत्यादी. पण प्रत्यक्षात भिन्न संस्कार, भिन्न परिस्थिती आणि भिन्न कल्पनेत वाढलेल्या दोन वेगवेगळ्या व्यक्ती कायमच्या एकमेकांसोबत जोडल्या जातात. त्यामुळे दोघांचेही जीवन बदलते. त्यांना सोबत संसार थाटायचा असतो. त्यात दोघांचीही एकमेकांना संमती असणे आवश्यक आहे, नाहीतर त्यांना आयुष्यभर दडपणाखाली जगावे लागते. काही वेळेस लग्नापूर्वी जोडीदाराकडून अवाजवी अपेक्षा ठेवल्या जातात व लग्नानंतर ते पूर्ण होत नसल्याचे दिसून आल्यानंतर मनात असंतुष्टता राहते. त्यातून राग, चिडचिडपणा, भांडणे उद्भवतात. यावर उपाय म्हणजे अवाजवी अपेक्षा न करणे व जोडीदाराची निवड करताना ती विवेकी पद्धतीने करणे. जोडीदाराची निवड हा लग्न संस्कारातला सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. ही निवड जर योग्य झाली तर विवाहातून एक उत्तम सहजीवन फुलते आणि एक यशस्वी व आदर्श संस्कार उभा राहतो. परंतु अनेक जण हे फक्त कुंडली, रास, बाह्य सौंदर्य, पगार आणि जात पोटजात याच गोष्टी पाहून लग्न ठरवतात. पण यातली कुठलीच गोष्ट भविष्यात तुमच्या वैवाहिक आयुष्यात घुसमट होणार नाही याची हमी देऊ शकत नाही. विशेषतः गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबात मुलगी वयाने थोडी मोठी झाली की लगेचच जिथे जमेल तिथे लग्न उरकून टाकतात. इतर वर्गात देखील बहुतांश जण जोडीदार निवडताना पुरेसे गंभीर नसतात. जोडीदार निवडताना नाईलाजाने निवड करू नये. जोडीदाराबद्दल अवास्तव अपेक्षा करू नयेत. लग्नासाठी अतिरेकी तडजोडी करू नयेत. आंतरिक गुणांची पारख करायला हवी. वास्तविक जीवनाची व भविष्याची रूपरेषा स्पष्ट करायला हवी. जोडीदाराने एकमेकांत मोकळेपणाने व प्रामाणिकपणे संवाद साधायला हवा. घाईने, उतावळीपणाने, भावनेच्या भरात निर्णय घेऊ नये. एकमेकांच्या छंदांची व आवडीनिवडींची माहिती घ्यायला हवी. लग्नानंतर कराव्या लागणाऱ्या तडजोडींची व्याप्ती स्पष्ट असावी. सवयी, मित्रमैत्रिणी याबद्दल माहिती घ्यायला हवी. विवाह जमवताना कोणतीही गोष्ट दोन्ही बाजूच्या लोकांनी खूप प्रतिष्ठेची न करता व कुठल्याही गोष्टी न ताणता पारदर्शकपणे स्वीकारल्या तरच विवाहितांचे जीवन सुंदरपणे फुलते.